ओबीसीचा लढा तर निश्चित सुरू होईल आणि माननीय भुजबळ साहेब हे नेहमी ओबीसी आरक्षणाच्या बाबतीमध्ये भूमिका घेत आलेले आहेत आणि अशा भूमिका घेण्यामुळं त्यांना किंमतही मोजावी लागलेली आहे मी भुजबळ साहेबांचं या लढाऊ वृत्तीचं मी खरं तर दाद देईन त्यांच्याला आता ओबीसी बांधवांनी आणि उर्वरित ओबीसीच्या मंत्र्यांनी थोडंसं संविधानाच्या बाजूनं ओबीसीच्या बाजूनं जे कायद्यात आहे त्याची भूमिका घ्यायला हवी आज आठवण येते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची आज गोपीनाथराव मुंडे साहेब असते तर वरती ही वेळ आली नसती मान्य छगनरावजी भुजबळ यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी ओबीसीच्या बाबतीमध्ये जी काही अन्यायाची मालिका सुरू आहे या, या महाराष्ट्रामध्ये ती निश्चित झाली नसती हे मी जबाबदारीनं तुमच्या समोर सांगेल जरांगेंची पत्रकार परिषद झाली जरांगेंनी आता विधान केले की पश्चिम महाराष्ट्र असेल मराठवाडा असेल किंवा महाराष्ट्र असेल यामधला एकही मराठा आरक्षणाच्या बाहेर राहणार नाही शेवटच्या मराठ्यापर्यंत हे आरक्षण पोहोचू मला वाटतंय हा महाराष्ट्र तेरा चौदा करोड वेगवेगळ्या जात समूहांचा नाही या महाराष्ट्रामधल्या आमदारांना खासदारांना पक्षांना इथं फक्त मराठाच मतदान करतात असं मला वाटतंय हे राज्य मराठी माणसांचं नाही तर हे महाराष्ट्र मराठ्यांचं आहे यशवंतराव चव्हाणांना सुवर्ण महाराष्ट्राचा कलश आणला तेव्हा गतरेव माडखोलकर नावाच्या पत्रकारांनी एक प्रश्न विचारला होता हा महाराष्ट्र कुणाचा होणार त्यावेळी यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्राला सांगितलं होतं की हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार अठरा पगड जातीचा होणार आणि काल परवापासून हे जे काय आंदोलन आहे जे आर काढणं आहे बेकायदा वागणं आहे संविधानविरोधी जी आर काढणं आहे वेगवेगळ्या आमदारांनी खासदारांनी पक्षाच्या प्रमुखांनी जरांगेला जाऊन पायगड्या घालणं रेड कार्पेट घालणं आणि त्याच्या आंदोलनाला पाठिंबा देणं पाठिंबा द्या तुम्ही द्यायला आमची अडचण नाही पण ओबीसीच्या आरक्षणाचं काय होणार या एकाही प्रश्नावर ना संजय राऊत बोलले ना उद्धवजी ठाकरे बोलले ना सुप्रिया सुळे बोलल्या ना अंबादास दानवे बोलले ना बजरंग सोनवणे बोलले ना महाराष्ट्रामधले सत्तेतले आणि विरोधातली माणसं बोलली आज भुजबळ साहेबांनी जो बहिष्कार घातलाय तो बहिष्कार महाराष्ट्रातल्या ओबीसी भटके विमुक्त जाती जमातीच्या बांधवांनी अपील करावा एक बाजू न्यायालयाच्या लढाईची आहे आणि दुसरी लढाई रस्त्यावरची आहे इथल्या मुख्यमंत्र्याला इथल्या सत्ताधाऱ्यांना इथल्या आमदार खासदारांना जर फक्त मराठ्यांची बाजू कळत असेल तर गावगडीतल्या ओबीसी आज रोजी संपलेलं आहे या बेकायदा जी आर ला करावा अरे जी आर जी आर आहे ना गव्हर्नमेंट रिझोल्युशन आहे पक्का पक्का म्हणजे काय आज रोजी उद्यापासून जो प्रभावित होणारा विद्यार्थी आहे प्रभावित होणारा पंचायत मधला घटक आहे ओबीसी बांधव आहेत त्यांचं संपलाय ना आरक्षण जरांगे आता काय म्हणाले की ज्यांच्याकडे नोंदी नाही आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा गॅजेट आहे असं म्हटलेलं आहे ज्याच्याकडं नोंदी नाहीत पण गावामधील कुळामधील नात्यातील एका माणसाकडं जर असं सर्टिफिकेट असेल आणि त्याने एपिडिवीट दिलं तर त्या ऍपिडिव्हिट त्याला ते सर्टिफिकेट मिळणार आहे त्यामुळं सगळे सोयरे आणि सरसकट या दोन्ही शब्दाचा अर्थ या जी आरमध्ये गव्हर्नमेंटनं सगळे सोयरे आणि सरसकट हा शब्द जरी बाजूला काढला असला तरी गावातील कुळातील आणि नातेसंबंधातील हे शब्द केलेले आहेत त्यामुळं सरसकट आणि सगळे सोयरे हा शब्द काढून गावातील कुळातील आणि नातेगोत्यातील यामुळे हे आरक्षण संपलेलं आहे आणि आता हर एक माणूस आजपर्यंत टेबला खालून सर्टिफिकेट काढायचा बेकायदा काढायचा या जी आर द्वारे आता हर एक माणसाला सर्टिफिकेट काढता येणार आहे तरी देखील काय तुमचे नेते असतील किंवा अभ्यासक असतील ते काय संभ्रम निर्माण करत आहेत म्हणत आहेत की ओबीसी ला कुठलाही धक्का लागलेला नाही असं कोण म्हटलंय त्यांना तो प्रश्न विचारला पाहिजे आम्हाला जेवढा जी आर कळतो त्या जी आरचा अर्थ मराठीमधून आहे मराठीमधून जी आर आहे त्यामुळं एका एपिडिटद्वारे जर नात्यातल्या गावातल्या आणि कुळातल्या माणसाला सर्टिफिकेट देता येत असेल नातं म्हणजे कोणतं नातं लग्नानंतरचं नातं का आंतरजातीय विवाहानं निर्माण झालेलं नातं हे कुठं सांगितलंय त्यामुळं ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे ते म्हणण्याचं कारण असं की रुलर असणारा शासनकर्ता असणारा मराठा बांधव जर ओबीसी मध्ये आला तर ओबीसी त्यांच्या स्पर्धेत कुठेही टिकणार नाही आणि त्याचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे अरे मी वेळोवेळी सांगतोय तुम्हाला ताईवाड्यांना हा प्रश्न विचारा तुम्ही कुडमुऱ्या जोशी पारदी कडक लक्ष्मीवाला कैकाळी हा माणूस आहो विखे पाटील तुमच्या स्पर्धेमध्ये कसा टिकणार आहे कारखानदाराचे नेते होण्याच्या भानगडीत पडू नका नगर जिल्ह्यामधल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या पारनेर तालुक्यामध्ये किती मेंढपाळ बांधव राहतात लाज वाटली पाहिजे ज्येष्ठ नेता म्हणून असं वक्तव्य करत असताना अरे आम्ही आमदार खासदाराची पोरं निश्चित नाही पण गावगड्यातल्या संविधानाची आणि गावगड्यातल्या शेवटच्या घटकाची भाषा आम्ही तुमच्यासमोर मांडतोय त्यामुळं जबाबदारीनं बोला आम्हाला अंडर एस्टिमेट करायच्या भानगडीत तुम्ही पडू नका काय करतो तुम्हाला सोशल जस्टिस काय सांगितलंय तुम्हाला असा जी आर करण्याचा अधिकार दिला कुणी ओबीसीचं आरक्षण संपवणारा हा जी आर आहे जी ही समिती नेमलेली होती ही बायस समिती होती या समितीमध्ये आरक्षण पॉलिसी समजणारा एकही एकही तज्ज्ञ मंत्री नव्हता यामध्ये ओबीसीचा मंत्री नव्हता त्यामुळे विखे आम्हाला जास्त त्या ओबीसी मंत्र्यांनी आपली भूमिका जाहीर करावी अन्यथा जन्मानं तुम्ही ओबीसी होता त्या त्या पक्षाचे कार्यकर्ते तुम्ही होता ओबीसीचं आरक्षण जात असताना तुम्हाला त्याचं काही देणं घेणं नव्हतं हे ज्यावेळी ते निवडणुकीला उभे राहतील त्यावेळी त्या त्या, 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 त्या कन्सिस्टन्सीमध्ये मध्ये त्यांना ओबीसी बांधव प्रश्न विचारतील तुम्हाला राधाकृष्ण विखे पाटलांना जास्त कळतं काय व्हेरी सोशल जस्टिस आणि पिढ्या शाही चालवणाऱ्या चालवणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांनी सोशल जस्टिस म्हणजे काय एकदा आमच्या आमने सामने बसावं हे बघा गावातील कुळातील आणि नातेसंबंधातील या शब्दाची व्याख्या कुठेही या जी आरमध्ये दिलेली नाही त्यामुळे या तीन शब्दांची व्याप्ती एवढी मोठी होती की ती महाराष्ट्राच्या भौगोलिक प्रदेशामधल्या सगळ्या लोकांना लागू होते आणि हे फक्त ओबीसीच्या बाबतीत नव्हे तर हे एस सी एस टीच्या बाबतीमध्ये सुद्धा याला थ्रेड्स पोचलेले आहेत माझी महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी भटक्यावी विमुक्त बांधवांना माझी विनंती आहे येऊ घातलेल्या चार दिवसानंतर आपल्याला माळेगावच्या खंडोबाला नारळ फोडून ओबीसीची संघर्ष यात्रा ओबीसीची आरक्षण बचाव यात्रा एक न्यायालयीन लढाई चालू होईल आणि दुसरी मराठवाड्यामधून ओबीसीची संघर्ष यात्रा आरक्षण बचाव यात्रा या महाराष्ट्रामध्ये निघेल आता गावगाड्यातल्या बलुत्यानी आलोत्यानी आता या आरक्षण बचाव यात्रेमध्ये सामील व्हावं नाहीतर गुलामी करा नाहीतर जोहार घाला आता तुम्हाला तिरंग्याची दोरी ओढण्याचा अधिकार गावातल्या ग्रामपंचायतीसमोर समोर मिळणार नाही बाबासाहेबांनी फुले शाहू आंबेडकरांनी तुम्हाला दिलेला अधिकार आज रोजी तुमचा संपुष्टात आलेला आहे एक चौथी शिकलेला माणूस आणि त्याला पाठिंबा देणारे आमदार खासदार मंत्री